नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Miraj पूर्व भागात म्हैसाळ योजनेचा कालवा ओव्हरफ्लो झाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पाणी वाया गेले आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या प्रकरणात दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निवेदन दिले आहे. या प्रकरणात अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी व आंदोलन राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञान माने यांनी केले होते. जलसंपदा विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळे कालवे ओव्हरफ्लो झाल्याचा आरोप केला होता.
विचारलं की पत्रव्यवहार जो केला साळेसाहेबांनी त्याच्यावर तुम्ही कारवाई काय केली, तीच आमची मागणी होती. साळेसाहेबांच्या विरोधात म्हणजे आमची जी मागणी आहे, साळेसाहेबांनी सुद्धा जे चुकी म्हणतात की टेंडर चुकीच्या पद्धती झालं त्याच्यावर सुद्धा काय कारवाई केली, आम्ही त्यांना प्रश्न विचारला तर त्यांच्याकडे काय उत्तर नव्हतं. त्यानंतर 6 जे ओव्हरफ्लो झाले त्यातला एक मनुष्य निर्मित होता, ते सुद्धा पत्रव्यवहार केले, त्याच्यावर सुद्धा काय कारवाई केली ते विचारलं, त्याच्यावर सुद्धा त्यांच्याकडे काय उत्तर नव्हतं. परत साळे काय म्हटले की चुकीच्या पद्धतीने सगळे टेंडर भरलेले आहेत आणि उपोषणाला बसले असताना आमच्याकडे खूप लोक आली, तिथं भेटली, त्यामध्ये काही लोक अशी होती की साळेंच्या विरोधात 42 लाखाची बनावटी बिलं 42 लाख रुपयाची साळेंनी तयार केलेली आहेत, याचे आम्हाला पुरावे दिले. ते सुद्धा आम्ही त्यांना विचारलेलो की साहेब ह्याच्यावर काय कारवाई झाली, ह्याच्यावर काय कारवाई झालेली नाही, ते सुद्धा आश्चर्यचकित आम्हाला धक्का बसला. त्यानंतर साळेसाहेबांची एक बाईट बघितली काल, सगळीच बघितली, त्यामध्ये प्रचंड म्हणजे भ्रष्टाचार कसा करावा आणि जनतेनं कसं यांना चपलेनं फोडावं हेच त्यात आपल्याला दिसून येते. त्यांनी टेंडर जो आहे, टेंडरचे आकडे जे गोपनीय असतात, कॉन्फिडेन्शियल असतात, अधिकाऱ्यांच्या कोणाच्या संबंधात नसतात, आकडे त्यांनी जाहीरपणे म्हणजे बिलोनं आणि आपण कोणी कोणी भरले आणि दुसऱ्या टेंडर कसं कसं संगणमताने जाधव साहेबांचा असेल किंवा सगळ्यांचा भ्रष्टाचार झाला, हे साळे साहेबांनी जनतेसमोर सांगितलं की आम्ही सर्वच भ्रष्टाचारी होतो, सापडलो तर चोर तर मी चोर, अशा पद्धतीनं काल त्यांचं झालेलं आहे.
आमदार पाटील यांनी दिलेल्या निवेदनात जलसंपदा विभागातील कर्मचारी, अभियंता यांच्या चुकीच्या नियोजनामुळे कालवा 5 वेळा ओव्हरफ्लो झाला व शेतीचे नुकसान झाले, त्याची भरपाई मिळावी व संबंधितांवर कारवाई व्हावी असे नमूद करण्यात आले आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.